नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या राजकीय घडामोडी. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे शिवस्वराज्य यात्रा परंडा येथे दाखल. खासदार सुप्रिया सुळे, खासदार अमोल कोल्हे, मेहबूब शेख यांची तुफान फटकेबाजी. महाराष्ट्र भ्रष्टाचार मुक्त करू, सुप्रिया सुळे.
माझ्या कुठल्याही महिला भगिनींना कुठलाही आमदार आणि खासदार धमकी देणार नाही. ही महाराष्ट्राची लाडकी लेक जी योजना आहे ना, बहीण का लेक का काय जे काय आहे ती, ती योजनेचे पैसे तुम्हाला घरी येऊन मिळतील. कोणीही तुम्हाला धमकी देऊ शकणार नाही. तुम्हाला जे पाहिजे ते करा, पण धमकी आम्ही खपवून घेणार नाही. हा पहिला माझा शब्द आहे तुम्हाला. आणखीन एक शब्द देते की ह्या महाराष्ट्रात आता सगळ्यात जास्त भ्रष्टाचार झालेला आहे. भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र करण्यासाठी जे काय करायला लागेल ते करेल, पण तुमच्या कुठल्याही रस्त्याला मी खड्डा पडू देणार नाही.
3 वर्ष मंत्रीपद मिळालं नाही म्हणून पुण्याला जाऊन रुसून बसलात तुम्ही. तुम्हाला या ठिकाणी लोकांनी कामं करण्यासाठी निवडून दिलं होतं आणि मंत्रीपद नाही मिळालं म्हणून 3 वर्ष सलग तुम्ही त्या ठिकाणी पुण्याला जाऊन बसला.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642. आता बातमी विस्ताराने. मंत्रीपद मिळाले नाही म्हणून रुसून पुण्याला जाऊन बसले असा जोरदार हल्लाबोल माजी आमदार राहुल मोटे यांनी पालकमंत्री सावंत यांच्यावर परंडा येथे बोलताना केला. जोपर्यंत आमच्या जीवात जीव आहे तोपर्यंत संविधान बदलू देणार नाही, तसेच महाराष्ट्र भ्रष्टाचार मुक्त करू असे खासदार सुप्रिया सुळे यांनी परंडा येथे बोलताना केला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे शिवस्वराज्य यात्रा परंडा येथे दिनांक 13 ऑक्टोबर रोजी दाखल झाली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे शिवस्वराज्य यात्रा परंडा येथे दिनांक 13 ऑगस्ट रोजी दाखल झाली. परंडा येथील राजवीरा लॉन्स येथे संध्याकाळी जाहीर सभा घेण्यात आली. यावेळी खासदार सुप्रिया सुळे, खासदार अमोल कोल्हे, युवक प्रदेश अध्यक्ष मेहबूब शेख, माजी आमदार राहुल मोटे यांनी सावंत यांच्यावर जोरदार फटकेबाजी केली. यावेळी राष्ट्रवादीचे जीवन गोरे, प्रतापसिंह पाटील, तात्यासाहेब गोरे, ॲडव्होकेट सुभाष वेताळ, वैशाली मोटे, दादासाहेब पाटील, तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट संदीप पाटील, नसीर शहा बर्फीवाले, शहर अध्यक्ष श्रीहरी नायकवाडी, नंदू शिंदे, बाशाशहा बर्फीवाले, घनश्याम शिंदे यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सामाजिक न्याय विभागाचे जिल्हा अध्यक्ष राहुल बनसोडे यांनी केलंय.
कारण 5 वर्षाची संधी तुम्हाला जनतेने दिलेली होती, त्या संधीचा तुम्ही फायदा घेतला नाही. 3 वर्ष मंत्रीपद मिळालं नाही म्हणून पुण्याला जाऊन रुसून बसलात तुम्ही.
तुम्हाला या ठिकाणी लोकांनी कामं करण्यासाठी निवडून दिलं होतं आणि मंत्रीपद नाही मिळालं म्हणून 3 वर्ष सलग तुम्ही त्या ठिकाणी पुण्याला जाऊन बसला. कोरोनाच्या काळात सुद्धा मी इथं मतदारसंघामध्ये होतो, परंतु ते पुण्याच्या घरी त्यांच्या राहायचे. एक दिवस सुद्धा कोरोनामध्ये आपल्या मतदारसंघामध्ये ते आले नाही. 15 वर्ष आपण काम केलं, त्या काळामध्ये लोकांनी आपल्याला आशीर्वाद दिला, परंतु ह्यावेळेस लोकांना आपला पराभव केला, तो स्वीकारला सुद्धा आपण पराभव. लोकांना वाटलं 15 वर्ष झाले, आता थोडा बदल करून बघू, दुसऱ्या जिल्ह्यातलं गेटकिन माणसाला एकदा संधी देऊन बघू काय होतंय का. आता लोकांना मला या ठिकाणी विचारायचंय, 5 वर्षामध्ये ह्या निवडून दिलेल्या आमदारांनी काय दिवे लावले, कोणतं काम त्या ठिकाणी केलं? आणि हे करत असताना आपल्याला आपल्या काम करण्याची पद्धत आणि निवडून दिलेल्या पालकमंत्र्यांनी केल्याची पद्धत सगळ्या जनतेला या ठिकाणी माहिती झालेली आहे. परंतु ज्यांना आपण निवडून दिलं त्यांना त्यांचे उद्योगधंदे सांभाळायचे होते, कारखाने सांभाळायचे होते. त्या कारखान्याला आणि उद्योगधंद्याला संरक्षण मिळवण्यासाठी त्यांना आमदार व्हायचंय. परंतु मला या ठिकाणी समोर बसल्याच्या जनतेची सेवा करण्यासाठी या ठिकाणी संधी देण्याची मी विनंती या ठिकाणी करतो. मराठा आरक्षणाच्या संदर्भात जरांगे पाटील साहेबांच्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये आपल्या मतदारसंघातले मी स्वतः आणि आपले कार्यकर्ते सहभागी आहोत. आंतरवलीच्या कार्यक्रमाला आपण गेलेलो होतो, उस्मानाबादच्या कार्यक्रमाला गेलो. परवा उस्मानाबादचा कार्यक्रम झाल्यानंतर मधल्या काळामध्ये परांड्याला वाशीला कार्यक्रम झाला, त्यावेळेस गिरवलीला मी जरांगे पाटील साहेब यांचा सत्कार केला. आणि आमदार असताना 2018 साली मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे म्हणून विधानसभेमध्ये मी मागणी त्यावेळेस केलेली आहे. त्यावेळेस हे वातावरण सुरू झालेलं नव्हतं, आरक्षणाची मागणी होती आणि आमदार म्हणून मी ती जबाबदारी त्या ठिकाणी पार पाडली. आणि फक्त मराठा आरक्षण नाही तर धनगर समाजाला सुद्धा आरक्षण मिळालं पाहिजे म्हणून मी त्या ठिकाणी विधानसभेमध्ये मागणी ऑन रेकॉर्ड केली. आपण निवडून दिलेले आमदार सुद्धा 5 वर्ष विधानसभेमध्ये, 2 वर्ष विधान परिषदेमध्ये आहेत. त्यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळण्याची मागणी का केली नाही? त्यांनी धनगर समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे म्हणून कधी मागणी केली नाही. मागणी करायचं जाऊ द्या, परंतु बीडला भाषेमध्ये भाषण करताना त्यांनी काय वक्तव्य केलं? आमचं सरकार आलं की मराठा समाजाला या ठिकाणी आरक्षणाची खाज लागते. खालच्या पातळीवर बोलण्याची त्यांची सवय आहे. परवा नाईलाजानं जरांगे पाटील साहेबाला ते भेटायला गेले. भेटायला गेल्यावर जरांगे पाटील यांना आपण दैवत समजतो, त्यांना आपण आवाजावा बोलतो, मनोजदादा जरांगे पाटील म्हणतो. परंतु tanajisawant यांना भेटायला गेल्यानंतर मनोजदादा जरांगे बद्दल त्यांनी एकेरी उल्लेख त्याच्या इथं जाऊन केला. ह्याच्यावरनं ह्यांची पैशाची मस्ती किती आहे हे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. tanajisawant यांच्यावर इलेक्शन लागल्यावर त्यांच्या सर्व गोष्टी आपण काढणारच आहोत. अँब्युलन्स 6,000 कोटीचा घोटाळा, आरोग्य खात्याचा 2,000 कोटीचा घोटाळा, परवा कंत्राटी कामगार आलेला घोटाळा, एवढंच नाही तर पंढरपूरच्या वारीला 15 लाख लोकांची तपासणी करून देवाच्या नावावर सुद्धा पैसे खाणाऱ्या माणसावर आपण इलेक्शन मध्ये बोलू. परंतु परवा 2-4 दिवसापूर्वी एक भाषण झालं, त्यांनी खालच्या पातळीमध्ये जाऊन टीका केली. त्यांना नेहमी सवय, आपल्यावर ते संस्कार नाहीत. त्यांनी सांगितलं, मला जर कुणी चिमटा काढला तर मी त्याला चिमटा काढत नाही, त्याला डायरेक्ट घोडा लावतो म्हणाला. मला या ठिकाणी सांगायचंय, अरे बाबा, एक वर्षात उजनी धरणाचं पाणी तू मतदारसंघामध्ये आणणं गरजेचं होतं. 5 वर्ष झालं तू मतदारसंघामध्ये ते पाणी आणू शकला नाही. त्याच वेळेस तू मतदारसंघाला त्या ठिकाणी घोडा लावलेला आहे. म्हणून लोकसभेमध्ये सुद्धा लोकांनी बी तुला या ठिकाणी 81,000चा घोडा लावला आणि विधानसभेला 1 लाखाच्या वर घोडा लावल्याशिवाय आपण राहायचं नाही. खालच्या भाषेत बोलण्याची आपली संस्कृती नाही, परंतु एखाद्याला जी भाषा कळते त्याच भाषेत आपल्याला बोलावं लागतं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना उद्धव ठाकरे गट, काँग्रेस, आदरणीय पवार साहेब, आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब, राहुलजी गांधी आणि आपण सर्व नेते मंडळी भविष्यामध्ये या मतदारसंघाचा जो काही निर्णय घेईल त्या निर्णयाच्या मागं, महाविकास आघाडीच्या मागं आम्ही या ठिकाणी सर्व मतदारसंघातील जनता या ठिकाणी ठामपणे उभा राहणार आहोत. कारण उद्धव ठाकरेचं मतदान, त्यांच्या पक्षाचं मतदान, आपल्या पक्षाचं मतदान आणि काँग्रेसच्या पक्षाच्या मतदानामुळे आपण 81,000 पर्यंत या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. त्यामुळे जे काही ज्येष्ठ लोक निर्णय घेतील त्या निर्णयाला नक्की आम्ही या ठिकाणी पाठिंबा देणार आहोत. विधानसभेला काय होईल ते होईल, परंतु महबूबभाईंनी जे सांगितलेलं आहे की आपलं हे खेकड्याचं आणि हापकिंगचं पार्सल बाहेर पाठवल्याशिवाय आपल्याला राहायचं नाही, हा निर्णय मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व कार्यकर्ते, उद्धव ठाकरे साहेबांचे सर्व कार्यकर्ते आणि काँग्रेसच्या सर्व कार्यकर्त्यांनी निर्णय घेतलेला आहे.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.